गेला तुझी इकडून.
का चूल विकाय येत होता
अगं बाई, तू की काय तो हातावला माल आपल्या हातावल्या करतो मी.
मग या कसल्या?
छापच आहे तेवढं झालं का जरा जाळशी नका ही काय लोक करतोय बाई.
<laughs>
पोरगा करतोय आता नाही मी करत नाही त्यावेळेस करतो.
हम्म.
येऊ हा हा
ह्याचे काय हे आहे का चुलीच्या? चुलीच्या
ही होयच्या होयच्या आत्ताच आली केली त्या परवाची
नव्हे, हे कशात केलंय तुम्ही?
छापच आहे एवढं झालं का.
हा
हां, त्या चिकुला त्या मारून भरून असं पालता घालून ते गोळ्या सगळं उठते. मागणं काय लावायचं नाही याला, नुसत्या घोटायच्या नुसत्या घोटायच्या नुसत्या घोटण्यानं घोटून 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 आयचा
मग हम्म. नाही, आमच्यात जळण भरपूर आहे. म्हटलं चूल चूल म्हटलं घालायची पाठीमागं.
घोटायच्या नुसत्या तुम्ही. नाही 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 त्या शिंगडायला कंची बी नाही तुला, कंची पण नाही, कुठे बी नाही.
आणि ह्या कसल्या सिंगल आहेत का? <laughs> बरेच दिवसांनी चूल बघते बरं का मावशी मी.
होय?
अं, आमच्यात एक आहे पण ती लोखंडाची, म्हणजे ती एका बँकेने दिलेली चूल आहे, त्यामुळे की नाही ती
माती तुला कसं कंची बी नाही तुला. वय कसा फडा करून घालायचीस तू?
कुठं घाला तर मला ते त्याच्यातलं काय समजत नाही एवढं, पुडा वगैरे कुठं करून घाला.
मला असा फुडा केला तर तुला घराचा कसा फुडा आहे
हां, घराचं तोंड इकडं आहे तुमचं, बसलाय तुम्ही असं.
इकडं?
हम्म.
मग तू कंच्या इकडं इकडल्या व्हायला अशी भाकरला बसलीस तर त्या व्हायला लागणार, हा डावी लागणार.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्या बाजू भाकरला बसलीस तर ह्या व्हायला लागणार.
होय काय?
हा पुढा कसा करून ह्या भीतीला घालणार आहेस का?
भिंतीला नाही, अशी मध्येच घालायची. भिंत नाही आमच्याकडं, शेड उतरले असं.
नाही. हा मग चालते, कुणी भेटते कुणीकडे केलं चालते शिरत पण बस दळणा दळणाकडला व्हायला पाहिजे.
हो. होय काय?
हा
आता माझ्या लक्षात नाही हो एवढं काय.
तू घालणार असा पुढा केला तरी की नाही तर वैल तिकडला पाहिजे पाहिजे इकडे खोपडा ठेवणार असली. आणि असा जरी केलास पुढा तरी वैल तिकडला पाहिजे, नसला तर इकडे इकडला वैल चालतोय तुला.
हम्म.
ओके <laughs>
चालते चाल.
घरात कोण नाही
कोण बाय
सवय मोडली हो, म्हटलं जाता जाता घेऊन जाऊया चूल म्हटलं एक.
ने तुला माय तुला उद्या उद्या ने ने पाठीमागं जायचं ने की त्याचं काय आहे?
पाठीमागं जागा आहे आमच्या इकडं भरपूर. उद्या उद्या नेली तर चालते ना शनिवारची?
आम
तुझी डावी डावी नका
शी चिंबले कसं तडा गेलाय
मग त्याला असं काय दगड कुठतोय नका दाटी तिकड शिमिटाचा काय नका कडक नाही गेला कुठल्याही इथं तुझी
बरं मावशी देणार की तिला चूल मला सांग.
अडीचशे अडीच काय कमी करू सांग पूर्ण सगळं इतकं आहे त्याला.
<laughs> कमी करणार नाही काय? चिखल विकत आणताय?
तिकडे पुटवाली एक आणायला लागते होय.
जरा उचला का?
नाही तुला जाणार नाही नाही जाणार. येतो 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 इथे वाड्याला गेला येतो वाड्याला ग बाई, वाड्याला गेला येईल आता एवढे.
हा कुठे गेलाय? दिवस चांगला आहे म्हणून म्हटलं आता नाही
आ
गुरुवारी
गुरुवारी हा मग आधी नेली तर चालते.
अमावस्या, बुधवार गुरुवार.
हा चालते बा, मग पुसाई माहीत नाही.
हा चालते.
हा चालते.
त्यांच्या गावाला जायचं.
ठीक आहे, ठीक.
गोग्याला गोग्या गोग्याला न्यायला
हा.
शाळेत ना आले हो आता, मला चुली
मग आता नाही आहे
नाही गाडी.
दिसल्या म्हणून थांबले.
ना शिल्लक.
हा शिल्लक वरती गाडीनं कशी नेणार का? दोन तीन लाख जायची आहे.
मोठी आहे माझी आल्टो, घेऊन येऊ शकतोय मी.
हा, ये ये मोठी गाडी त्यात पाहिजे खालची कोणता.
बघा, झालं लक्ष लावून द्यायचं नाही बाप्पा काय लक्ष.
तुम्हाला काही तुझ्या मागे शंभर काम आहेत. बांबूला गेला की मग आला की वाड्याला पळाला काय अठरा काम उगाच काय म्हणायचं आहे.
मिरच्या कशा आणल्या?
घरची मारची मिरची आण.
ठीक आहे, उद्या येते मावशी मी.
ये ये पसंत कर.
हं. पसंत तुम्ही सांगा आता तशी, मी मला म्हणजे एवढं मला त्यातलं काही नॉलेज नाही.
कंच पण सांगू दे आता ही हाय पा आमच्या इथल्या गा- सगळ्या बाय सगळी कशी आता घनघणीत
त्या आज वरती सडीने.
म्हणून म्हणून व्हायला न्या न्या जावा रा मार्च राहीन बाबा आता.
स-
जाऊ का मी आता येणार नाही.
राहू दे जा.